नाही येते या, नाही येते त्या, प्रयत्न करा. आता त्याच हुशार वाटतात मला इथं. नाही, बऱ्यापैकी जनरल नॉलेज तुम्हाला, तुमचा हात सारखाच वर आहे. हा सांगा, श्रीकृष्णाचा आजोळ. आजोळ सांगा, सांगा, तुम्हाला येत असेल तुम्ही सांगा. श्रीकृष्णाचा आजोळ, जन्मगाव. नाही येते? मी सांगू? पास पास. अजून कोणाला येते? मथुरा या ठिकाणी श्रीकृष्णाचा जन्म झाला, मथुरेच्या बाजारात. धन्यवाद. आता वॉर्मअप झालेला आहे. आता तुम्ही बऱ्यापैकी माझ्याशी कम्युनिकेट झालेला आहात आणि मला बऱ्यापैकी समजलंय कोण हुशार आहे, कोण प्रश्नांची उत्तरं देते, कोणाला उत्तर येत आहेत हात वर करत नाहीत, उत्तर येत आहेत पण हात वर करत नाहीत, तू सांग असं पण होतंय. पण आता आपण खेळाली पुढं क्वार्टर फायनल, सेमी फायनल आणि फायनल अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण बक्षिसं जी आहे ती वितरित करणार किंवा नंबर काढणार आहोत. तर 3 राऊंड मध्ये मी ज्यावेळेला सांगेल की कोणी पण वहिनी, 20 वहिनी असतील, 10 असतील, 15 असतील, तर आपण संख्या जास्त आहे, आयोजकांच्या परवानगीने आपण या ठिकाणी डबल चान्स देऊ शकतो का यांना? आयोजक, एका खेळामध्ये आपण दुसऱ्या खेळामध्ये डबल सहभाग घेऊ शकता, कारण आपल्याकडे संख्या मोजकीच आहे, लक्षात. त्यामुळं तुम्हाला पूर्ण संधी आहे की तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये पण खेळू शकता. मग आता पहिल्या राऊंडसाठी कोण येते? अशा 20 बहिणी, 20 या नाही तर आपण या ठिकाणी लिमिटेशन करू, 10च घेऊया का?
20 20 20 20.
अतिशय सोपा खेळ आहे, खेळाचा आनंद घ्यायचा.
काकी सारखं ओके बस.
आणि उपस्थित सर्व माता भगिनी, दिदी, जास्त करून मला दिदीच दिसते कारण आता बहिण्या सगळ्या खेळायला गेले आहे की नाही?
अंतर ठेवा.
तुम्ही आता यांना चेअरअप करायचंय, कशा उड्या मारतात बघायचं, कशा आता मळ्यात आहात मित्र, खेळायचं नाही, तुम्ही तुमच्या मनाने खेळायचं. मनाने खेळला तर तुम्ही पुढे जाणार. मी तुम्हाला इथं आउट करायला आलो आहे की नाही? त्याशिवाय मंडळ मला पैसे देणार नाही. विजेते घोषित केल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला मला पण पैसे देणार नाही. तुम्ही व्यवस्थित खेळला पाहिजे. चला आपण आता सुरुवात करूया. तळ्यात आणि मळ्यात. ते चौकडीतलं माप ओलडून गृहप्रवेश होतो का नाही, तसं चाललाय कार्यक्रम. माप लवणलं ना आली लक्ष्मी घरात आली आहे की नाही? आता बघा पुन्हा वहिनी कशा उड्या मारतात मळ्यात. हा, वॉर्मअप पाहिजे, वॉर्मअप पाहिजे. तळ्यात हसायचं नाही. तुम्ही हसू नका वहिनी, तुम्ही हसला की उडी नाही मारायला येणार तुम्हाला, एनर्जी जाणार. हे पुढच्यांना फुल परमिशन आहे, ते तुमच्याकडे बघून हसायचं आले आहे का नाही? चला मळ्यात. हो हो, काय करताय वहिनी? कबड्डी. तळ्यात येऊ दे. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हा बघा, ह्या वहिनीचं अजून तसंच चाललंय. या वहिनी, या गुलाबी साडी वहिनी, वहिनी कसं करताय? वहिनीच्यासाठी फक्त वहिनी. हा, एकदा तळ्यात जाऊन दाखवा, दाखवा. हा हा, तसं वय तसं नाही, टुनुक दिवशी उडी मारायची. बघू बरं टुनुक तिथल्या तिथं मारा. हा, जोरदार टाळ्या वहिनीच्यासाठी, जोरदार टाळ्या. बघा, अशी उडी आली पाहिजे आपल्याला. अशा उडीची आपल्याला अपेक्षित आहे. त्यांना येते, पण मी मारायची कशी या सगळ्या. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा, 1 2 3 वहिनी या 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 वहिनी इकडे या. काय वाटतंय आपल्याला, कसं काय झालं? तुम्ही नाही, तुम्ही इथे या, तुम्ही या की इकडं. जरा परिचय, आपलं नाव सांगायचं. माईक आपलं दुसरं माईक. तळ्यात या वहिनी, तुम्ही का थांबलाय? कुणाची वाट बघताय? काय झालं? सगळे खेळतात, तुम्हाला काय कंटाळा आलाय का? मग कसं काय तुम्ही जागा सोडून झालाय? मी गंडवती म्हणून होय.
सुरेखा घाडगे.
सुरेखा घाडगे वहिनी, कसं वाटतंय तुम्हाला आज खेळ खेळताना? पुढच्या खेळात पण येणार ना?
हो, येणार.
ओके, धन्यवाद. संपूर्ण खेळाचा आनंद घ्या. खऱ्या अर्थाने जीवन आपलं क्षणभंगूर आहे आणि मिळालेल्या क्षणांना आपल्याला आनंद वेचता आला पाहिजे. आपल्या या ठिकाणी मंडळाने खास माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हा खेळाचं होम मिनिस्टर या खेळाचं आयोजन केलेलं आहे. मोती चौक तरुण मंडळ या ठिकाणी नवरात्र उत्सव मंडळ आपल्या सर्वांच्या माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला खेळ लक्षात आलेला आहे. चला स्टार्ट, 1 2 3. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. नाही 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 नाही, गेला पाय, पाय गेला, एक एक पाय गेला. जाऊ दे आता, काय त्याला आउट पण द्यावं. एक पाय गेला. वहिनी आउट झाले.
विजय घाडगे.
घाडगे वहिनी धन्यवाद. पुढच्या खेळात यायचं तुम्ही. चला बरं, कन्फ्यूज. हा, कन्फ्यूज नाही. चला मळ्यात या.
वहिनी, नाव सांगा.
राणी गाडगे.
गाडगे वहिनी, धन्यवाद. चला, जागा झाली, घ्या, कव्हर करून घ्या जागा. सरका. तीन राऊंड घेणार आहे, पैकी पाच वहिनीचं फायनल जाणार. चला, मळ्यात काय होते वहिनी, काय होते? दीपाली गाडगे. गाडगे वहिनी, धन्यवाद. बसून घ्या. या अलीकडे, या या या. खेळा. 1, 2, 3, स्टार्ट. तळत मळ्यात तळत मळ्यात तळत मळ्यात. का होईल? इकडे लक्ष नाही तरी पण आवड झाल्या. धन्यवाद. सगळे मळ्यात आहेत सरका. आता बघूया कोण जाते. मला वाटतं ह्या वहिनी जाणार आहेत क्वार्टर फायनलला, कारण एका बाजूला आहेत त्या. चला, मळ्यात नाही, हुशार झाले जातं बरं का. हे राहिलेले आहेत की नाही, हे राहिलेले पूर्ण तयारीचे खेळाडू आहेत. आता हे आपल्याला आउट करायला थोडासा त्रास देणार आहेत. सगळे प्रिपेअर्ड आहेत, आधी तयारी केलेली आहे सगळ्यांनी. चला, रेडी. तळत मळ्यात तळत मळ्यात तळत तळत. कोणी नाही मारली, फक्त कन्फ्युज झाले होते, थोडं गोंधळ होता. खेळा व्यवस्थित का येऊ इथं, त्याशिवाय आउट होणार नाही. चला, तळत या. दोघे दोघे आलाय होय. काय बायानो, मी म्हणलं इकडच्या कडाच्या कडाच्या काढायच्या, तुम्ही आपला आउट झाला. वहिनींना माईक द्या, या इकडं. वहिनी, तुम्ही आता खेळा आहे का नाही? माईक द्या त्यांच्याकडे. कसं वाटलं खेळून?
छान वाटलं.
छान वाटलं का नाही? पुढच्या खेळात पण यायचं आपण. तुम्ही?
कविता गाडगे.
गाडगे मॅडम, काय करता आपण? विठ्ठलाला जाता कधी का घरीच विठ्ठल आहे? घरीच विठ्ठल आहे. धन्यवाद. आता राहिलेत, झाले की पाच? घ्या, पाच वहिनीची नाव घ्या. तिकडे बघा, त्यांच्याजवळ नाव द्या.